या गाड्या तुमच्या वापरायच्या आहे का
ह्या यूज करायची गाड्या आहे.
भाऊ? हे बडा दोस्त कोणतं आहे, काय आहे, कसं आहे याचं बद्दल
मोठा दोस्त नाही संदीप भाऊ, हा जे आहे तर इंट्रा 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 पिकअप.
काय आहे? इंट्रा आहे काही? अच्छा
हां, हे व्ही फिफ्टी आहे.
अच्छा अच्छा.
हां, हे इंट्रा दोन हजार एकवीसची बावीसची आहे. एकदा गाडी दाखवून द्या तुम्ही, छान कंडिशनमध्ये आहे. एम एच बेचाळीस आहे. टायरा वगैरे चारही बटन आहे त्याचे. बॉडी पण नवी पण नवीन बनलेली आहे आपण त्याची. गाडी पण फर्स्ट ओनर आहे संदीप भाऊ.
भाऊ काय सांगता?
हे दोन हजार बावीसची संदीप भाऊ.
दोन हजार बावीस.
हां, दोन हजार बावीसची आहे. सहा लाख ऐंशी हजार रुपये याचा ऑफर आहे. हां, तर हे याची फायनल किंमत जे आपण संदीप भाऊ यांना फायनल आपल्याला सांगितलं नाही, जे काय कस्टमर आलं समोर आपण मालक बोलून आपण काय तर करून घेऊ.
हां हां हा, याची फायनल किंमत नाही सांगू शकत एक.
हां, याची हां हे सहा लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. समोरामोर या आपण करून घेऊ काय तर.
जबरदस्त जबरदस्त.
ओके संदीप भाऊ, नेक्स्ट गाडी आपली बोलेरो मॅक्सी ट्रक. संदीप भाऊ, ये छोटी पिकअप आहे, बोलेरो पिकअप दोन हजार अठराची आहे. याची किंमत आहे संदीप भाऊ पाच लाख ऐंशी हजार रुपये.
पाच लाख ऐंशी हजार, दोन हजार अठरा. ऑनर वगैरे
ऑनर फर्स्ट आहे, फर्स्ट ओनर आहे.
फर्स्ट ऑनर मध्ये.
एम एस ट्वेंटी गाडी आहे संदीप भाऊ.
टायर वगैरे कसे भाऊ?
टायर वगैरे चांगले आहे संदीप भाऊ. हे पुढचे जे आहे तर चाळीस पन्नास टक्के आहे, मागचे आहे ऐंशी टक्के.
तर भाऊ काय राहणार याचा
याचे पाच लाख ऐंशी हजार रुपये संदीप भाऊ.
ऑफर?
हां, पाच लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. समोरामोर जे काय आहे कमी जास्त होणार आहे याच्यामध्ये पण. हां, समोरामोर होऊन जाईल याचं कमी जास्त.
समोर आमोर होऊन जाईल.
हां,
नेक्स्ट भाऊ.
नेक्स्ट गाडी संदीप भाऊ Bolero pickup one point three, मोठी पिकअप, ही मोठी पिकअप आहे. तर याचा ऑफर, गाडी बॉडी नवीन बनलेली आहे.
भाऊ नवीन आहे का गाडी? अच्छा,
हां, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, फर्स्ट ओनर आहे संदीप भाऊ ती.
फर्स्ट ओनर मध्ये गाडी.
हां, फर्स्ट ओनरमध्ये ना
काय सांगता जुबेर भाऊ?
संदीप भाऊ. हे पहा, दोन हजार अठराची गाडी आहे, साडेसात लाख रुपये याचा ऑफर ठेवलेला आहे आपण साडेसात लाखामध्ये.
साडेसात,
पण याचे फायनल फायनल आपल्याला द्यायची आहे सहा लाख एक्क्याऐंशी हजारमध्ये फायनल द्यायची आहे,
सहा लाख एक्क्याऐंशी हजार फायनल.
एकदम फायनल सहा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये फायनलमध्ये द्यायची. ज्यांना कोणाला लाग लागत असन या सहा लाख ऐंशी हजार रुपये. बाकीचं लोन लोन याच्यावर आहे ना असं संदीप भाऊ, सहा साडेसहा लाख रुपये लोन होऊन जातं.
सहा साडेसहा लाख लोन होतं, तर म्हणजे किती येईन द्यायला डाऊन पेमेंट?
हो, बाकीचं पाच पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल. जे आपण म्हणलो पन्नास हजार सत्तर हजारपर्यंत आपल्याला डाऊन पेमेंट लागतोच. मोठी गाडी आहे ती, गाडी पण घ्यायची आहे तर कमीत कमी पन्नास हजार रुपये लागेलच आपल्याला, आहे का नाही?
लागेल.
तर नेक्स्ट गाडी संदीप भाऊ, अशोक लेलँड मोठा दोस्त.
मोठा दोस्त आहे.
हां, हे मोठा दोस्त आहे संदीप भाऊ.
काय सांगता भाऊ?
मोठा दोस्त भरपूर चालू आहे आपल्यापाशी. आता चार पाच आलते, तीन चार तर गेले ते, दोन बाकी आहे आपल्यापाशी. आता हे मोठा दोस्त दोन हजार बावीसचा आहे संदीप भाऊ. फर्स्ट ओनर आहे, गाडी कमी चाललेली आहे, बॉडी नवी बन नवीन बनलेली आहे. याचा ऑफर जे आहे तर आठ लाख पंचवीस हजार ठेवलेला आहे आपण. हं? पण ही गाडी आपल्याला सात लाख पंचवीस हजारमध्ये फायनल द्यायची.
सात लाख पंचवीस हजार फायनल.
सात लाख पंचवीस हजारमध्ये फायनल द्यायची आपल्याला.
दोन हजार
दोन हजार बावीसची संदीप भाऊ.
हजार भाऊ
हां, पेपर पण याचे आहे ना, एक वर्षाचा इन्शुरन्स आणि पासिंग त्याची चालू आहे.
हिला ते साठ सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंट.
याला संदीप भाऊ पन्नास हजार रुपये पण डाऊन पेमेंट आला ना, बाकीच लोन मारून देऊ आपण.
पन्नास हजार.
पन्नास हजारमध्ये मोठी गाडी घेऊन जा.
जबरदस्त. अं, जुबेर भाऊ, आपला ॲड्रेस काय?
संदीप भाऊ, आपला ॲड्रेस आहे औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, वाळूज, पंढरपूरमध्ये मुक्काम पोस्ट, ओसी चौकच्या अलीकड, भुवन हुंडाई शोरूमच्या बाजूला.
भुवन हुंदाई.
भुवन हुंडाई शोरूमच्या बाजूला, साहिल ऑटो डील.
तर भाऊ, आता हा काही स्टॉक आहे तुमच्याकडं. आता आज जर व्हिडिओ टाकला आपण हा, तर व्ह्युअर्स समजून घ्या दोन चार पाच किती दिवसानंतर हा व्हिडिओचे म्हणजे स्टॉक जो आहे तो चेंज अपडेट होत असतो तुमच्याकडं?
आपल्यापाशी अपडेट आहे ना संदीप भाऊ, पंधरा दिवसाच्या नंतर अपडेट होतो आपल्यापाशी.
अच्छा, म्हणजे व्हिडिओ टाकला की पंधरा दिवसाच्या आत संपर्क साधणं गरजेचं आहे का नाही?
हां हां पंधरा दिवसाच्या नंतर आपल्यापाशी स्टॉक चेंज होऊन जातो.
त्या ज्या व्हिडिओतल्या गाड्या पाहिजे. ओके.
स्टॉक म्हणजे असं चेंज होतो का, ही गाडी गेली, ती येईल, ती चालूच राहतं हे.
हा बरोबर. ही गेली की दुसरी, दुसरी गेली की तिसरी, चालूच राहतं.
हां हा
तर जुबेर भाऊ, कोणती गाडी?
आता संदीप भाऊ, हे मोठी बोलेरो पिकअप आहे, साधी पिकअप आहे संदीप भाऊ, मोठी दोन हजार पंधराची आहे.
का सांगता? साधी म्हणजे बगैर सेन्सर का?
हा, बगर सेन्सर म्हणजे पंपवाली आहे, डी I इंजनमध्ये.
अच्छा.
तर हे दोन हजार पंधराची आहे, पेपर पण याचे नवीन आहे, चारी टायर बटन आहे गाडीचे आणि नाशिक बॉर्डिंगमध्ये गाडी आहे. गाडीचं चांगली गाडी. तर याची ऑफर ठेवलेली आहे संदीप भाऊ आपण सहा लाख वीस हजार रुपये.
सहा लाख वीस हजार.
सहा लाख वीस हजार रुपये ऑफर ठेवलेली आहे. साडेपाच लाखामध्ये फायनल द्यायची संदीप भाऊ.
साडेपाच फायनल आहे, याच्यात कमी होणार.
साडेपाच फायनल आहे, काहीच कमी नाही होणार. तर हे दोन हजार सोळाची डी I इंजनमध्ये पॉवर स्टिअरिंग आहे संदीप भाऊ.
दोन्ही सेम आहे गाड्या या?
नाही, हे लहानी पिकअप आहे.
अच्छा, छोटी आहे.
हां हां लहानी पिकअप आहे. गाडी फर्स्ट ओनर आहे, गाडी एकदम कंपनी कंपनी ओरिजिनल गाडी आहे. हां, हे गाडीचा ऑफर ठेवलेला आहे आपण पाच लाख पंचवीस हजार.
पाच लाख पंचवीस हजार.
हां, ही गाडी आपल्याला एकदम फायनल द्यायची आहे चार लाख पंच्याहत्तर हजारमध्ये
चार लाख पंच्याहत्तर मध्ये फायनल.
फायनल द्यायची आहे,
याच्यात काही एक रुपया कमी होणार नाही इथे येऊन फक्त.
काहीच कमी नाही होणार.
भाऊ, लोन वगैरे तर सगळ्याच गाड्यावर होतं काय?
लोन सगळ्या ऑल गाड्यामध्ये लोन होतो आपल्यापाशी. अशी कोणतीच गाडी नाही ज्याच्यावर लोन नाही होतो.
म्हणजे इथं जेवढ्या गाड्या आपल्याकडे आहेत त्या सगळ्या गाड्या लोनवरती आपण उपलब्ध करून देणार.
तेवढ्या सगळ्या गाड्यावर उपलब्ध करून देणार आपण, टाटा झीप सोडून.
फक्त जो काही तुम्ही ऑफर आणि फायनल किंमत सांगता ती फायनल फायनलच राहणार शेवटपर्यंत.
फायनल फायनलच राहणार आहे शेवटपर्यंत ते.
हो.